नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस 29वा, दिनांक 31 डिसेंबर 2020, वार गुरुवार. भालोद ते अविधा, अविधा ते लाडवा वड, लाडवा वड ते जगदीश मठ असा एकूण 24 किलोमीटरचा प्रवास. आज 31 डिसेंबर. सकाळी लवकर उठून एकमुखी दत्ताचे दर्शन घेतले. महाराजांच्या पायावर डोके ठेवून परिक्रमा पूर्ण होऊ दे चा आशीर्वाद घेतला. पहाटेच्या त्या भयंकर थंडीत बाहेर पडलो. थोडे चालल्यावर शरीर गरम होऊ लागले, मात्र हात लाकडाप्रमाणे कडकच राहिले. थोड्या वेळात एक छान उबदार शेकोटी दिसली. तिथे हात पाय हा हा करीत गरम केले व झटझट पुढे निघालो. तो 9:30लाच अविधा आले. इथे एकाकडे छानसा चहा झाला व क्षणभर विश्रांती घेऊन उठत बसत 11ला लाडवा वडला जगन्नाथ मंदिरात पोहोचलो. तो इथे भोजनाची जोरदार तयारी सुरू झालेली. आम्हा दोघांना पाहून तेथील महाराज आनंदले व झटकन जेवण तयार करतो, ते घ्या व मग पुढे निवांतपणे निघून संध्याकाळी जगदीश मढीला पोहोचा. जेवण तयार होईपर्यंत इथे भरपूर पाणी आहे, छानपैकी कपडे धुण्याची सोय आहे, तर कपडे धुवून घ्या असे म्हणून झटकन स्वयंपाकघरात पळाले. पण आम्ही त्यांना पुढे जाणार आहोत, मागून 15-20 परिक्रमावासी येत आहेत, ते इथे भोजन वेळेपर्यंत नक्की पोहोचतील, तेव्हा आम्हाला पुढे जाण्याची परवानगी द्या म्हटल्यावर त्यांनी आम्हाला चहा व चिवडा दिला. तो आम्ही पटकन संपवून जगदीश मढीकडे धाव घेतली. आता कुठेही थांबायचे नाही हे ठरवून जगदीश मढीतच भोजन प्रसादीपर्यंत पोहोचायचे या निश्चयाने धापा टाकत टाकत दुपारी 1च्या दरम्यान जगदीश मठीच्या विशाल आश्रमात पोहोचलो.
तर समोर महाराज स्वतःच पंगत वाढत होते. आम्हाला पाहताच त्यांनी पंगत थांबवली व आम्ही येण्याची ते वाट पाहू लागले. आम्ही तिथेच आमच्या सॅक खाली ठेवल्या व झटकन समोरच्या नळावर जाऊन हातपाय धुवून पंक्तीत सामील झालो. आमच्या थाळ्या वाढून होताच महाराजांनी हात जोडून नर्मदे हर केले व आम्ही त्या गरमागरम भोजन प्रसादेवर तुटून पडलो. भात आमटी, भाजी आणि जाड मऊ नरम टिक्कडने तृप्त झालो. हात धुवून त्या भल्या मोठ्या हॉलमध्ये आसन लावले व तेथील सुसज्ज बाथरूममध्ये कपडे धुवून निवांत पडून राहिलो. थोड्याच वेळात तेथील एक परिक्रमावासी सांगत होत आले की चहा तयार झालाय, इथला चहा फारच छान असतो, जा पटकन. मी दोघांसाठी चहा आणला. तो चहा नव्हता तर अप्रतिम गोड मसालेदार काढा होता. एक मोठे भांडे प्यायलो तरी आणखी हवासा वाटणारा काढा. आम्ही पुन्हा एक एक भांडे भरून पिऊन तृप्त मनाने समोर अथांग पसरलेल्या मैयाकडे पाहत बसून राहिलो. संध्याकाळपर्यंत 50-60 परिक्रमावासी त्या हॉलमध्ये जमले. आम्ही मैयावर पूजेसाठी गेलो. तेथे पुण्याचे श्री विश्वंभर कानडे यांनी अत्यंत आर्त स्वरात नर्मदाष्टक म्हटले. सगळे संध्याकाळच भारावून गेले. तृप्त मनाने आश्रमात येताच भोजनाची घंटा झाली. आम्ही जेवत असतानाच महाराजांनी सर्वांना सांगितले की उद्या लवकर कुणीही इथून बाहेर पडणार नाही. सकाळी बरोबर 9 वाजता जेवण तयार असेल, ते जेवण घ्यायचे आणि मगच पुढे जायचे. आम्ही आजच्या छान गेलेल्या दिवसाची उजळणी करत झोप येण्याची वाट पाहतोय. धन्यवाद.